नाशिक जिल्ह्यातील भगूर शहरातील ज्येष्ठ पत्रकार तथा रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजचे संपादक विलास डी भालेराव यांचा वाढदिवस नाशिक रोड रिपाई पी आर पी व सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने कटारे वॉच हाऊसमध्ये मोठ्या उत्साहात केक व साजरा करण्यात आला रिपायचे नाशिक प्रमुख सुभाष पी बोराडे माजी नगरसेवक संजय भावा ढांगळे नरेंद्र केरू गायकवाडा आरपीआय राज्य नेते सुनील गांगुर्डे सुनील एच कटारे रिपाय नेते बाळासाहेब दोंदे नाशिक महानगरपालिका अभियंता अशोक मेश्राम यांनी ज्येष्ठ पत्रकार विलास डी भालेराव यांचा शाल धम्म वस्त्र देऊन सत्कार केला व केक भरवून मार्गदर्शन भाषणे त्यानंतर भगूर सावरकर समितीचे सरचिटणीस प्रशांत आर कापसे एस पी ए पी शेखर आर बागडे पोलीस अधीक्षक रमेशजी पवार पोलीस निरीक्षक अमोल वालझाडे भोगूरचे जनसेवक कैलास महादुभोर भाजपचे पर्यावरण विकास जिल्हाप्रमुख तानाजीव दत्तभोर भाजप नेते प्रताप गायकवाड पंकज शेला शिवसेना भोगूर अध्यक्ष विक्रम सोनोने नगरसेवक काकासाहेब देशमुख मोठ्या संख्येनं आपतेष्ट मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते रोकठोक रणरागिनी न्यूज निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन परिवारातर्फे विविध ग्रुपमधून शुभेच्छा देऊन अभिनंदन केलं आहे रोकठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप नाशिक व्हिडिओ व्हिडिओ समाजसेवक व बहुल गावचे रहिवासी लोकमत भालेराव आज यांचा वाढदूषणी या प्रसंगी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक कार्यकर्ता सरपंच तसेच आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुनीलदा गायकवाड अरुणदादा सुनीलदा नागोर्डे साहेब तसेच अरुण भाऊ गुंजाट दादा रसाळ टी आर पीचे नेते सन्मान्य सुनील भा भाऊ खटारे स्वतः रिपाईचा नाशिक जिल्हा उपाध्यक्ष सुभाष बोराडे वरिपाईचे नेते बाळासाहेब दोंदे प्रसंगी सर्व आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत तर जे पत्रकार तुमच्या आमच्या सर्वांना एक न्याय देण्याचं काम करतात व्यक्ती छोटा असो की मोठा असो काम मोठं असो तर छोटं असो परंतु प्रसिद्धी देणं याच्या ज्या काही आशा असतील अपेक्षा असतील त्यांचे काही प्रश्न असतील शासन दरबारी मांडण्याचं काम आणि सोडवण्याचं काम शासनाच्या मार्फत कसं होईल या माध्यमातून ते आपल्या वर्तमानपत्रात लिहून याची बातमी देतात आणि अन्याला वाचा पडतात असे आमचे सहकारी विलासराव भालेराव यांचा आज वाडदूष यांच्या उपस्थित राहत आहे प्रसंगी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याच्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो व नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक संजय दादा, हडामळे यांना विनंती करतो का त्यांनी वाघरावसाहेबांना शाळ देऊन त्यांचं स्वागत करावं